केंद्रीय जल आयोग विभागाचे लाईफ जॅकेट आणि ट्यूब वापरून वडकबाळ येथे सीना नदीत वाहून जाणाऱ्या तरुणीचे कर्मचाऱ्यांनी वाचवले प्राण. दक्षिण सोलापूर तालुक्यातील वडकबाळ येथे एका 20 वर्षाच्या तरुणी वाहून जाताना ग्राम सुरक्षा दलांनी आपल्या जीवाची पर्वा न करता तरुणीला वाचवण्यात यश आलं. यावेळी अवधू सिद्ध पुजारी आणि अमोघ सिद्ध पुजारी या दोघांनी नदीत उडी मारून ट्यूबच्या मदतीने तरुणीपर्यंत पोहोचले आणि तरुणीला सुखरूप बाहेर काढण्यात आले. या बचाव कार्यात पोलीस पाटील अशोक पुजारी, विकास मुलगे, सुनील, रविकांत भीमाशंकर आदींचे सहकार्य लाभले. केंद्रीय जल आयोग साईट नंबर 26 वडकबाळ येथील सर्व कर्मचारी उपस्थित राहून सहकार्य केले. या सर्व कर्मचाऱ्यांचे अभिनंदन केंद्रीय जल आयोगचे अधीक्षक अभियंता श्रीमती चेतना मॅडम, पुणे व सोलापूर विभागाचे उपमंडल अभियंता जी गोपीनाथ सर यांनी केले.
कोण बघितलंय?
कोण बघितलं काय माहिती.
चला.